मांडवगण फराटा येथे ग्रामपंचायतच्या माध्यमातून महिला बचत गटांसाठी दोन दिवसीय वस्तू विक्री प्रदर्शन सुरू आहे. आज दुसरा दिवस असताना या प्रदर्शनामध्ये
खायचं काम चाललंय का? नाही, फोटो काढायचे खात नाही.
काय बनवताय सांगा, नाव सांगा, काय बनवताय आपण? हा, पॅटेस.
मिसेसला येऊ द्या जरा पेपर मध्ये छापून.
नाही, तसं काय नाही, सगळे सगळ्यांनाच घेणार ना, सगळे नाही नाही सगळ्यांनाच. ते पा ते पाहत्यात, मी सर्वांनाच घेतोय. मांडवगण फराटा येथे दोन दिवसीय महिला बचत गट वस्तू विक्री प्रदर्शनाला अतिशय चांगला प्रतिसाद हा मिळत आहे. सर्व स्टॉल धारकांची आपुलकीने चौकशी करत असताना मांडवगण फराटाच्या सरपंच समीक्षा पाटील फराटे.